आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
Dhule तालुक्यातील आर्णी व शिंदखेडा तालुक्यातील बेटावद इथं ग्रामविकास व पंचायत राज अभियानाअंतर्गत विविध कार्यक्रम संपन्न. ग्रामविकास व पंचायत राज विभाग मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोजी बुधवारी सकाळी 10 वाजता ग्रामपंचायत कार्यालय बेटावद व Dhule तालुक्यातील आर्णी ग्रामपंचायतीत लाईव्ह कार्यक्रम दाखवण्यात आला. यासह परिसरात स्वच्छता अभियान राबवून वृक्षारोपण करण्यात आले. ग्रामीण भागातील जीवनमान उंचावण्यासाठी आणि गावांना अधिक सक्षम बनवण्यासाठी Dhule जिल्हा परिषदेमार्फत दोन महत्त्वाचे अभियान सुरू करण्यात आलं आहे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान आणि स्वच्छता ही सेवा 2025 या दोन्ही अभियानाचा जिल्ह्यात एकाच वेळी शुभारंभ करण्यात आला. ग्रामीण भागातील शेवटच्या घटकापर्यंत शासनाच्या योजनांचा लाभ पोहोचवणं हा या अभियानाचा मुख्य उद्देश आहे. बेटावद इथं ग्रामस्तरीय समिती स्थापन करण्याबाबत ग्रामसभा मोठ्या उत्साहात पार पडली. ग्रामसभेला सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक तसेच गावातील महिला व पुरुष ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या बैठकीत ग्रामस्तरीय समिती स्थापन करण्याचा ठराव एकमतानं मंजूर करण्यात आला. तसेच ग्रामविकासाच्या विविध योजना, पायाभूत सुविधा, स्वच्छता, शिक्षण, पाणीपुरवठा व इतर स्थानिक विषयांवर चर्चा करण्यात आली. या ग्रामसभेच्या प्रसंगी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाचे थेट लाईव्ह प्रक्षेपण उपस्थित ग्रामस्थांना दाखवण्यात आले. मुख्यमंत्री महोदयांनी पंचायत राज अभियानाअंतर्गत ग्रामविकासासाठी ग्रामसभेची भूमिका महत्त्वाची असल्याचं सांगून जनतेला सक्रिय सहभागाचं आवाहन केले. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आज मोजे आर्णी येथे ग्रामविकास व पंचायत राज्य विभाग, जिल्हा परिषद Dhule, मुख्यमंत्री समृद्धी पंचायत राज्य अभियान राबवण्यात आलं. याचा थेट मुख्यमंत्र्याचा कार्यक्रम आर्णी ग्रामस्थांना लाईव्ह प्रसारण दाखवण्यात आलं आणि विविध योजनेचे शुभारंभ आणि त्याचं नियोजन काटोकरपणे आर्णी ग्रामपंचायतच्या मार्फत करण्यात आलं.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.